लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी घाई गडबडीत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. मात्र पुतळ्याच्या निकृष्ट कामामुळे अवघ्या आठ महिन्यात पुतळा कोसळला. या घटनेमुळे महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातील छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर असणाऱ्या शिवप्रेमींचे मन दुखावले असून सरकारतर्फे लवकरात लवकर संबंधित ठेकेदार आणि यंत्रणेतील अधिकारी यांची सखोल चौकशी करून तत्काळ कारवाई करावी अशी मागणी करत चा चांदवड शहर शिवसेनेच्या वतीनं आज चांदवड पोलीस स्टेशन आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं.
जिल्ह्यातील मालवण येथे गेल्या आठ महिन्यापूर्वी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा काल निकृष्ट केलेल्या कामामुळं कोसळला. सदर केलेल्या घडलेल्या घटनेमुळे महाराष्ट्रातील सर्व जनतेत तीव्र असा संताप निर्माण झालेला आहे. सदर घटना ही घडायला नको होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा निवडणुकीसाठी वापर करणाऱ्या या नाकर्त्या राज्य सरकारची मानसिकता यातून स्पष्ट दिसत आहे. सदर केलेल्या कामाच्या कामात घोटाळा झाल्यामुळं व काम निकृष्ट झाल्यामुळे सदरचा पुतळा हा कोसळलेला आहे. त्याच्यामुळं सर्व शिवप्रेमींमध्ये तीव्र असा संताप निर्माण झालेला आहे. सदर घटनेचा आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तसंच चांदवड शहरातील सर्व शिवप्रेमींच्या वतीने जाहीर असा निषेध करतो व सदर घटनेत दोषी असलेल्या संबंधित ठेकेदार, शासकीय यंत्रणेतील कर्मचारी यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून सर्व शिवप्रेमींच्या भावनेचा आदर या शासनाने करावा, अन्यथा चांदवड शहरातील सर्व शिवप्रेमी हे रस्त्यावरती उतरतील व त्यानंतर होणाऱ्या जबाबदाराची सर्व ही सरकारची राहील. या प्रसंगी मी हे नम.
Uttar Maharashtra News Networkसाठी धनंजय पाटील, चांदवड.